नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. धक्कादायक घटना, कारखान्याचे चेअरमनकडून पैसे मागायला गेलेल्या शेतकऱ्याला मारहाण. प्रतिनिधी नानासाहेब ननवरे. दिग्विजय बागल आपला हा माज नक्की उतरवला जाईल. आज करमाळा येथे ऊस बिलाबाबत जाब विचारण्यासाठी आमचे करमाळ्याचे पदाधिकारी गेले असता मकाई साखर कारखान्याचा चेअरमन दिग्विजय बागल यांच्याकडून स्वाभिमानी युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष विजय रणदिवे व इतर स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांना धक्काबुक्की करण्यात आली. ऊस बिले न देता कारखाना सुरू असल्याबाबत निवेदन देण्यास गेलेल्या आमच्या पदाधिकाऱ्यांना स्वतः व गुंडांकरवी जी मारहाण केली आहे याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. विशेष म्हणजे हे चेअरमन शिवसेनेचे नेते आहे. मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आपले मुजोर कार्यकर्ते वेळीच आवरा, सत्तेची ही मस्ती नक्कीच उतरवली जाईल. राज्यभरातील स्वाभिमानीचे पदाधिकाऱ्यांसह आम्ही दिग्विजय बागलला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
काय बंद बंद कर माझे.
आर्थर काय बोललो रेकॉर्ड आहे. आर्थर कायच बोललो नाही. काय बोललोय?
काय संबंध आहे? पैसे जमा झालेत.
नाही जमा झाले, जमा झाले नाही. पैसे जमा झाले म्हणून चालू आहे. आता पण पैसे जमा नाहीत. पैसे जमा नाहीत.
तुझा तुझा
अय, भैया, पुढे पुढे परत मी साहेब, साहेब किती पण द्या चेअरमन साहेब, तुम्ही नीट बोला.
बाबा
कायद्याप्रमाणे साहेब, आम्ही तुम्हाला बोललो नाही, कायद्याप्रमाणे करा. आमची पण
शेतकऱ्यासाठी आलेलो आहे.
चला गावात बसू आपण, चला.
कोणाचे पैसे रखडले सांगा मला. जमा झालेत परवा.
नाही झाले साहेब जमा. आता पण साहेब, तुम्ही चेअरमन साहेब समजून घ्या.
स्लिप दाखव.
तुम्ही आता तुमच्या एमडीला समोर बोलवा. आता पण आमची पण साहेब आता पण दिले पत्र तुम्ही.
स्लिप दाखव तुझी.
आम्ही दिले पत्र, पैसे जमा करतो मंगळवारपर्यंत. पैसे मंगळवारपर्यंत जमा करतो, पण तुम्ही पत्र देताय. दादागिरी चालणार नाही. तुम्ही मारा, मारा, गावात पुढे घालतो. चालू करा. बसवा. हा, चला बसू. कायद्याने करू काय असेल ते.
काय संबंध आहे?
शेतकऱ्यासाठी
इथे जाणार ना सगळ्याच ऊस
बावीसशे प्रमाणे शंभर टक्के पेमेंट जमा झाले.
साहेब, एफ आर बावीसशे प्रमाणे जमा झाले नाही साहेब.
एक मिनिट. एकशे तेवीस रुपये, एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये. ए, ए,
आता जमा होणार पण झालं नाही.